असतं कोणतरी उपाशी ठेवा, त्याला हे करा ते करा. एकदा माणसाचा स्मृतिदिन झालं का संपलं. वर्ष करायचं असेल तर घरातल्या घरात करा, त्याला आवडीने करायचं असेल तर जाऊ द्या, त्याच्यामुळे भोजनदान होतं, कुशल कर्म होतं आपल्या हातून, पण बाकीच्या गोष्टी करता कामा नये. तिथं कोण खातं जाऊन, सगळ्यांचा बाप एकच कावळाच, किती मोठा माणूस असू दे छोटा असू दे, माणसात भेद करतात, त्या पक्षात भेद नाही करत, है ना. मोठा गेले कोणता गरुड आणायचा, हंस आणायचा, कोण आणायचा, ते नाही, कावळाच पाहिजे तिथं, सगळ्यांचा बाप एकच असतो, माणसात भेद करणार नाही, असं असता कामा नये. मग त्याच्यानंतर ते सगळेजण आले, सगळ्यांनी वंदन केलं, मग अंतिम संस्कार झाले. तो रामाभार स्तूप आहे कुशीनगरचा, तिथं ते अंतिम संस्कार झाले आणि सगळ्यांनी मग ती रक्षेचं काय करायचं आता, मग त्याचे आठ भाग केले आणि आठ स्तूप उभारायचे, त्याचे अस्थी घातले छोट्या छोट्या.
थोड्या वेळ थोड्या वेळ थांब बाळा, आपण बघू तिला.
मग आता महामानवाच्या बोधिसत्वाच्या अर्हताच्या अस्थी, त्याच्यावर त्यांनी आठ स्तूप, मग आठ स्तूप उभारायचं ठरलं. त्याच्यात पण भांडणं होती, आम्हाला हे द्या ते द्या, एवढा भाग द्या, असं तर आठ भाग एका ब्राह्मणाने, द्रोण नावाचा ब्राह्मण, त्यांनी मध्यस्थी केली. शेवटी शेवटी जा तिथं सगळं लिहिलेलं आहे पुस्तकाच्या शेवटी बुद्धन धम्मामध्ये. तर त्यांनी ते आठ भाग करा म्हटले आणि सगळ्यांना लिच्छवी जे होते, नऊ राज्यांनी सोळा गणराज्य होते. लोकशाही म्हणजे शाक्य राज्य आणि बाकीचे राजशाही होते. तर अशा प्रकारे त्यांना सगळ्यांना थोडं थोडं करून ते आठ भाग झाले. मग ती कढई राहिली, कढईला काहीतरी असेल का नाही, कढईतच संस्कार झाले. ती पण एकाने घेतली, ती बी द्रोण ब्राह्मणानेच घेतली, त्याच्यावर पण हे केलं. म्हणजे एवढे स्तूप झाल्यानंतर सम्राट अशोकाच्या काळात पुन्हा उत्खनन केलं, चौऱ्याऐंशी हजार सूक्त रचली, त्यामुळे त्याचे चौऱ्याऐंशी हजार स्तूप झाले. बघा, महापरिनिर्वाणानंतर.